आष्टी तालुक्यातील वाहिरा ते खुंटेफळ रस्त्याचे काम निकृष्ट दर्जाचे. सामाजिक कार्यकर्ते अशोक माने. आष्टी तालुक्यातील वाहिरा ते खुंटेफळ रस्ता काम हे गेल्या वीस वर्षापासून रखडलेल्या अवस्थेत होते. हा रस्ता मजबूतीकरण व्हावे यासाठी, लोकांना वाहतुकीसाठी तयार व्हावा यासाठी सामाजिक कार्यकर्ते अशोक माने यांनी अनेक आंदोलने केली. त्यामध्ये बीड या ठिकाणी मोबाईल टॉवरवर चढून शोले स्टाईल आंदोलन असेल किंवा अनेक प्रकारचे आंदोलन असेल, स्वतःच्या जीवाची पर्वा न करता अशा प्रकारे अनोख्या आंदोलनाने प्रशासनाचे लक्ष वेधून घेतले. याचा परिणाम म्हणून या रस्त्याच्या कामासाठी पाच कोटी रुपयांचा निधी मंजूर होऊन हे काम सध्या स्थितीत निकृष्ट दर्जाचे चालू असल्याने जनतेचा पैसा पाण्यात घालण्याचे काम चालू आहे. हे काम तात्काळ बंद करून संबंधित अधिकाऱ्यावरही कंत्राटदारावर कारवाई करण्यात यावी, नसता आंदोलन करण्यात येईल, याची गांभीर्याने दखल घ्यावी, असाही इशारा सामाजिक कार्यकर्ते अशोक माने यांनी दिला आहे. ऐकूयात त्यांच्या शब्दात.
बीड जिल्ह्याच्या आष्टी तालुक्यातील वाहिरा या गावामध्ये उभा आहे मी. हा तो रस्ता आहे ज्याला पाच कोटी रुपये मंजूर झाले. बीडमध्ये अतिशय जीव धोक्यात घालून हा रस्ता मंजूर झालेला आहे माननीय राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांकडून. आणि वीस वर्षा नंतर हा रस्ता मंजूर झाला. याचं कारण सुद्धा असं आहे की ह्या रस्त्याला आत्तापर्यंत कुणी लक्ष दिलं नाही, कुणी आंदोलन सुद्धा केलं नाही किंवा कुणी मागणी सुद्धा केली नाही. याचं आसपासच्या परिसरात सुद्धा माहिती आहे, जीव धोक्यात घालून याला पाच कोटी रुपये आणले. हा जो पूल आहे हा निष्कृष्ट दर्जाचं काम चालू आहे याचं. याच्यामध्ये जर बारकाईने जर बघितलं याला वाळू नाहीये, खाली जी पी सी सी केली ही आबडधोबड दगडामध्ये याच्यामध्ये करून येडवाकडे काम चालू केलंय. याच्या ज्या साईडचे जे पट्टे जे उकारल्यात जेसीबीनी पॉकलाईननी, ते जागचंच काढलंय आणि रस्त्यावर टाकलंय. म्हणजे एवढं निष्कृष्ट दर्जाचं काम आहे. आपण चला जाऊ द्या म्हणतो, नको कोणाला त्रास द्यायचा किंवा नको बाबा कोणाला करायचं. असा पूल केल्यानंतर मला वाटत नाही टिकन म्हणून. त्याला एक दगड मारून बघितलं सर लगेच निघून खपली पडते साईडला. आणि राहिला इदलचा विषय इंजिनियरचा, तो साधा कोण तो लाटे म्हणून कुठला तरी कॉन्ट्रॅक्टदार आहे असं माझ्या कानावर आलं इथलचं. इथं आता सुपरवायझर सुद्धा नाहीये कामावर. त्याला फोन लावला मी, विचारलं की बाबा तुमचा याचा नंबर द्या सुपरवायझर, सुपरवायझर सुद्धा फोन लागत नाही. म्हणजे बोगस काम चालू आहे. आणि इथं कुठला सार्वजनिक बांधकाम विभागाचा अधिकारी सुद्धा नाही. हा सार्वजनिक बांधकाम विभागाचा रस्ता आहे. पाच कोटी रुपये मंजूर केलेत. जर निष्कृष्ट दर्जाचं हे काम जर होणार जर असेल, याच्यामध्ये कुणी जरी आडं जरी पडलं किंवा काही जरी केलं तर हा रस्ता निष्कृष्ट दर्जाचा आम्ही तरी होऊन देणार नाही. तर काही अतिशय संघर्ष करून हा रस्ता आपण आणलेला आहे. आपण कुठल्या नेत्याच्या दारात जाऊन पाया वगैरे पडलो नाही तालुक्याच्या किंवा आम्हाला रस्ता तुम्ही द्या म्हणून.
त्यांच्या आम्ही एकदा दोनदा वेळा गेलो, पण कुणी काय आम्हाला रस्ता काही दिला नाही. शेवट आम्हाला संघर्ष करावा लागला बीडमध्ये जाऊन, तेव्हा आम्हाला रस्ता भेटला यो. आणि दोन हजार बावीस पासून याचा संघर्ष केला तेव्हा याला आम्हाला कुठेतरी फळ भेटलंय. आणि गुत्तेदाराचे पोट भरायसाठी आबडतोबड काम करायसाठी या रस्ते मंजूर करून नाही घेतले. काय माझं याच्यावर घर चलतं म्हणून रस्त्यावर म्हणून मी रस्ते करतो म्हणून अशातला कुठला भाग नाही. बरं, मी माझ्याच गावातला माग, मी दुसऱ्या गावातला पण मागू शकतो ना. ह्याच गावातलं का मागितलं आणि ह्याच वीस वर्षाचं का मागितलं? माझ्या गावाला चांगला रस्ता असावा म्हणून. आताच वाहिरा ते गुमरी पिपरी रस्ता झालाय, आताच खसलाय तो रस्ता. बरं, तो काय नाही लय लांब माझ्या वस्तीवरच जे त्या कॉन्ट्रॅक्टरला आम्ही कुठला काही त्रास नाही, तो म्हणला लय चांगला रस्ता केलाय.
सुरू केलं घ्यायचा. मागे सरक. जय महाराष्ट्र. मी कैलास दरेकर, महाराष्ट्र नवनिर्माण शेतकरी सेना जिल्हा अध्यक्ष बीड. आपण पाहत आहात खुंटेफळ ते वाहिरा रस्ता. जवळपास वीस वर्षानंतर या रस्त्याचं काम या ठिकाणी चालू आहे आणि या ठिकाणून जात असताना या ठिकाणच्या पुलाचं काम आम्ही या ठिकाणी पाहत आहोत. या ठिकाणी अतिशय निकृष्ट दर्जाचं काम या ठिकाणी चालू आहे. या ठिकाणी जे फाउंडेशन केलं गेलेलं आहे, ह्या फाउंडेशनमध्ये वाळूऐवजी यांनी या ठिकाणी डस्टचा वापर केलेला आहे. डस्टचा वापर करून शिमिटाचं प्रमाणही या ठिकाणी कमी प्रमाणात आहे, कारण त्या ठिकाणी खाली फोडून पाहिलं असता त्या ठिकाणी ते काम फुटत आहे आणि ते काम याच्यामुळे फुटतंय की त्याच्यामध्ये सिमेंटाचं प्रमाण कमी आहे, डस्ट वापरलेली आहे. जर वाळू वापरलेली असती तर ते काम फुटणार नाही, कारण वाळूची आणि डस्टच्या मजबूतीमध्ये शंभर टक्के फरक आहे. दुसरी गोष्ट, या ठिकाणी एवढं मोठं काम चालू असताना एकही फलक या ठिकाणी काम चालू आहे किंवा काही फलक नावाची गोष्ट या ठिकाणी नाहीये. हे काहीतरी कुठल्या तरी मोठ्या कन्स्ट्रक्शनचं काम आहे. त्या कन्स्ट्रक्शनचं काहीतरी राजकमल कन्स्ट्रक्शन नाव आहे. हे राजकमल कन्स्ट्रक्शन आष्टी मतदारसंघामध्ये मी आतापर्यंत बऱ्याच रस्त्याचे कामं पाहिलेले आहेत. या राजकमल कन्स्ट्रक्शन कडून सातत्याने निकृष्ट कामाचा सपाटा लावण्यात आलेला आहे. ही दुसरी गोष्ट, आपण या ठिकाणी त्यांनी साईडला जे पंखे करायचे असते त्या ठिकाणी पंख्यासाठी या ठिकाणी मुरुम हा बाहेरून आणायचा असतो. यांच्या अंदाजपत्रकामध्ये काय हे माहीत नाही. अंदाजपत्रक घेण्यासाठी आम्ही त्यांच्या सुपरवायझरला फोन केला, परंतु या ठिकाणी तो सुपरवायझर उपलब्ध नाही. या ठिकाणी त्यांनी साईडला जवळपास तीन ते चार फूट खड्डे खोदून त्यातला मुरुम उत्खनन केलेला आहे. याची सुद्धा या ठिकाणी चौकशी झालेली पाहिजे, कारण याच ठिकाणचा जर मुरुम उत्खनन करून इथं टाकला गेला त्या ठिकाणी खड्डा झालेला आहे. उद्या भविष्यात त्या ठिकाणी जीवितहानी झाल्यास याला जबाबदार कोणी? तर याला सर सर्रास हा जो कंस्ट्रक्शन वाला आहे त्याची ही जबाबदारी राहील की ते या ठिकाणी जर काही अपघात घडल्यास त्याच्यावर कारवाई होणं गरजेचं आहे. कारण जर अशाच पद्धतीने रस्त्याच्या कडेलचं उत्खनन जर झालं तर त्या अंदाजपत्रकामध्ये नेमकं उत्खनन करून हा मुरुम कुठून आणायचा आहे हे आपल्याला त्या अंदाजपत्रक पाहिल्याशिवाय कळणार नाही. या ठिकाणी.